बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
एकनाथ शिंदेंचा राजीनामा, सत्ता स्थापनेची नवी मोर्चेबांधणी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज आपल्या पदाचा राजीनामा राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना सुपूर्द केला आहे. राज्यपालांनी त्यांचा राजीनामा स्वीकारला असून नवीन मुख्यमंत्री नियुक्त होईपर्यंत शिंदे यांना काळजीवाहू मुख्यमंत्र्यांची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. राज्यपालांनी याबाबत अधिकृत पत्र एकनाथ शिंदे यांना दिले आहे. यावेळी देवेंद्र फडणवीस, अजित पवार, दीपक केसरकर, दादाजी भुसे आणि चंद्रकांत रघुवंशी उपस्थित होते. शिंदे यांच्या राजीनाम्यानंतर सरकार स्थापनेच्या हालचालींना वेग आला आहे आणि आज सायंकाळपर्यंत नवीन मुख्यमंत्र्यांचे नाव निश्चित होऊ शकते अशी शक्यता देखील वर्तवली जात आहे. राजकीय हालचालींमध्ये वाढ झाल्याने सर्वच पक्षांचे लक्ष आता नव्या मुख्यमंत्र्यांच्या निवडीकडे लागले आहे. majhamaharashtra news, Kolhapur.